हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. ठीक आहे, तर बघा आपण बघणार आहेत आज ती म्हणजे गुणाकाराची ट्रिक. तुम्ही म्हणाल सर गुणाकार तर येतो, बरोबर आहे, पण आपण एक अशी ट्रिक बघणार आहे जो तुमच्या आता दोन हजार चोवीस मध्ये जालना जिल्ह्याला एक प्रश्न विचारला होता, बरोबर. बघा आपल्या ज्या ट्रिक असतात त्या तुमच्या एक्झामला महत्वाच्या असतात. बघा जालना पोलीस भरती दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल की सर हा जर प्रश्न आहे तर आम्ही सरळ एकशे पाच गुणिले पंच्याण्णव करू, यांनी एकदा गुणू यांनी एकदा गुणू, बरोबर आहे. पण याच्यामध्ये काय होईल मित्रांनो, तुमचं उत्तर येईल शंभर टक्के, पण काय होईल की आपल्याला जो स्पीड पाहिजे काही सेकंदामध्ये उत्तर जे काढायचं आहे, तुम्ही जर पोलीस भरती करताय तर नव्वद मिनिटामध्ये पेपर नव्वद मिनिटाच्या आत झाला पाहिजे. हालाकी आजपर्यंत आपण खूप काही एक्झाम दिल्या पण आपला नव्वद मिनिटाच्या आधी काही पेपर झालेला नाही, आपण कितीही प्रॅक्टिस केली तरी चालेल. तर याचीच आपण ट्रिक बघणार आहे. बघा हा जो प्रश्न कशावर आला त्याच्या आधी बघा आपले दोन टेलिग्राम चॅनेल आहेत, तुम्हाला जे प्रश्न येत नाही ते स्कॅन करा, Vishwas Academy डाऊट आणि Vishwas Academy ऑफिशियल. ठीक आहे, ह्या दोन्ही ग्रुपला तुम्ही ऑफिशियल ग्रुप कशासाठी, जिथे सर्व या पीडीएफ आहेत त्या अपलोड करत असतो किंवा जेव्हाही लाईव्ह लेक्चर असतं त्याची लिंक देतो, आणि डाऊट कशासाठी तुम्हाला जे प्रश्न येत नाही तिथं तुम्ही शेअर करा, ज्याचं उत्तर तुम्हाला कोणीही देणार नाही त्याच्याबद्दल मी तुमच्याशी चर्चा करेन. त्यानंतर आपलं Vishwas Academy Thane, Vishwas Academy Thane हे युट्यूब चॅनल आहे, बरोबर आहे. याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर वाटत असेल की खरंच माझं जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी हा एक योग्य मार्गदर्शक आणि योग्य प्लॅटफॉर्म आहे तरच करा, अन्यथा डिसलाईक करून पुढे चला, चालेल. त्यानंतर आहे बघा मित्रांनो आपलं हे ऍप्लिकेशन आहे, यावर गणिताची फ्री बॅच टाकलेली आहे, तुम्ही ती जॉईन करू शकताय. चालेल, पुढे जाऊया. बघा हे आपलं कोर्स आहे ज्याची फीज आहे सहाशे नव्याण्णव, बेसिक पासून डिटेल मध्ये आठ तासाचं याचं एक मॅरेथॉन आहे, तो मी आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. चालेल, जास्त वेळ न घेता आपण करूया सुरुवात. बघा शंभरच्या जवळपास जर जे काही गुणाकाराची संख्या असते त्याचा गुणाकार कसा, बघा यावर आपल्याला तीन टाईपचे प्रश्न विचारतात. किती? तीन टाईपचे. ठीक आहे, तीन टाईप कोणकोणते आहेत ते आपल्याला बघायचं आहे. बघा फर्स्ट टाईप आपल्याला विचारतात तो म्हणजे शंभर पेक्षा मोठ्या संख्या, बरोबर आहे, शंभर पेक्षा मोठ्या मोठ्या संख्या असतात त्यावर विचारतात. उदाहरणार्थ घ्यायचं झालं उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर बघा आपल्याला देतील एकशे पाच गुणिले एकशे नऊ, म्हणजे शंभर पेक्षा दोन्ही पण मोठ्या आहेत, बरोबर आहे. त्यानंतर दुसरा टाईप यावर बनतो, दुसरा टाईप तो म्हणजे शंभर पेक्षा शंभर पेक्षा लहान, बरोबर आहे, शंभर पेक्षा लहान संख्येचा गुणाकार, जसं आपल्याला देतील पंच्याण्णव गुणिले सत्त्याण्णव, बरोबर आहे, याचा गुणाकार देतील शंभर पेक्षा लहान संख्या. आणि तिसरा एक आणि शेवटचा टाईप याच्यावर बनतो तो म्हणजे काय, एक मोठी एक काय असते, मोठी संख्या असते मोठी, आणि एक काय असते, एक लहान संख्या असते, लहान संख्या असते. जसं तुम्हाला एक्झामला या टाईपवर प्रश्न विचारला आहे, जसं आपल्याला देतील एकशे पाच गुणिले सत्त्याण्णव, एकशे पाच गुणिले काय देतील सत्त्याण्णव, यावर आपल्याला काय देतील प्रश्न देणार आहे. ठीक आहे, या टाईपवर आपल्याला असतात. यावर तीन टाईप बनतात, ह्या तीन टाईपवर आपल्याला काय विचारतात, प्रश्न विचारतात. एक एक टाईपवर मी एक एक टाईपचं उदाहरण घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण शांतपणे बघा, प्रत्येक ट्रिक समजून घ्या, नंतर तुम्ही कमेंट टाकणार सर याला ट्रिक लागूच होत नाही. ठीक आहे, सर्वात कठीण हा आहे कारण एक्झामला तुम्हाला हा विचारलेला आहे. चालेल, आपण जाऊया पहिल्या टाईपकडे, तो म्हणजे शंभर पेक्षा जर मोठी संख्या असेल, शंभर पेक्षा मोठी संख्या असेल तर ती कशी सोडवली जाते. ठीक आहे, फर्स्ट टाईप आपला, फर्स्ट टाईप शंभर पेक्षा मोठ्या संख्येचा गुणाकार, मोठ्या संख्येचा संख्येचा गुणाकार. ठीक आहे, हा कसा केला जातो यावर आपण बघणार आहे. ठीक आहे, बघा जर आपल्याला समजा उदाहरण दिलं, काय दिलं असेल, शंभर पेक्षा मोठा म्हणजे शंभर थोडासा जवळपास काही संख्या असेल तर बरोबर आहे. आता एक उदाहरण घेतलं समजा मी एकशे सहा गुणिले मला काय करायचे एकशे तीन. हालाकी तुम्ही याला असा गुणाकार केला तुम्ही लगेच म्हणणार एकशे सहा गुणिले एकशे तीन आणि तीनने सर्वांना गुणणार, मग दोन घर सोडणार, शून्यने गुणणार, मग एक ने गुणणार, असं केलं. पण असं न करता याला आपण कसं सोडवू शकतोय ते बघा. बघा सर्वात पहिली मेथड काय आहे, सर्वात पहिली मेथड काय आहे की हा शंभर पेक्षा कितीने जास्त आहे सहाने, आणि हा कितीने जास्त आहे तीनने. बघा शंभर पेक्षा हा कितीने जास्त आहे तीनने, आणि शंभर पेक्षा हा कितीने जास्त, सॉरी सहाने, आणि शंभर पेक्षा हा कितीने जास्त आहे तीनने जास्त आहे, बरोबर आहे. आता बघा हे दोन्ही पण जास्त आहेत, दोन्ही पण काय आहेत जास्त आहेत. एक तर यांना असं प्लस करा, एक तर यांना असं प्लस करा किंवा यांना असं प्लस करा, कारण हे दोन्ही पण जास्त आहेत. बघा एकशे सहा मध्ये तीन प्लस केले एकशे नऊ होतात, किंवा एकशे तीन मध्ये सहा प्लस केले किती होतात एकशे नऊच होतात. किती होतात एकशे नऊच होतात. ठीक आहे, किती होणार आहे एकशे नऊ. काय केलं, एकतर यांचं तिरकस बेरीज करा किंवा यांची तिरकस बेरीज करा. किती झाले एकशे नऊ झालेला आहे. किती झालेले आहे एकशे नऊ. आणि शेवटी ट्रिक आहे ते म्हणजे काय, तुम्हाला या दोघांचा गुणाकार करायचे, सायत्रिक अठरा, ती अठरा इथं ठेवून द्या. हे झालं तुमचं गुणाकार. मला सांगा किती वेळ लागला तुम्हाला गुणाकार करायला? काय केलं पुन्हा एकदा सांगतो, काय केलं बघा, ही शंभर पेक्षा कितीने जास्त आहे सहाने, आणि हा शंभर पेक्षा कितीने जास्त आहे तीनने. काय केलं, एकतर तिरकस बेरीज कर, बेरीज आहे म्हणून बेरीज केली, वजाबाकी असती तर वजाबाकी केली असती. हे कितीने जास्त आहे सहाने, मग एकतर हे प्लस करा, हे प्लस करा, जे प्लस होतील ते समोर ठेवा आणि यांचा गुणाकार काय करा शेवटी ठेवा. हा काय झाला तुमचा गुणाकार झालेला आहे. अजून एक उदाहरण घेऊ, बघा जसं आपल्याला दिलं असेल एकशे बारा, बरोबर आहे, दिसेना हा कलर, एकशे बारा गुणिले समजा आपण घेतलं काही घ्या एकशे सहा घेऊ, बरोबर आहे, काय घेऊ एकशे सहा घेणार आहे, याचा गुणाकार करायचा. बघा एकशे बारा गुणिले एकशे सात दोन्ही पण कसे आहेत, शंभर पेक्षा मोठे आहेत. काय आहेत, शंभर पेक्षा मोठे आहेत. मग ही कितीने जास्त आहे, बाराने जास्त आहे. ही कितीने जास्त आहे, सहाने जास्त आहे. काही शंका? काहीच नाही. काय सांगितलं होतं, एकतर यांची अशी बेरीज करा, एकतर यांची अशी बेरीज करा, दोघांची बेरीज तेवढीच येणार आहे. बघा बारा आणि सहा, सहा सात आठ किती झाले, अठरा झाले, म्हणजे किती झाले एकशे अठरा झालेले आहेत. मग या दोघांचा गुणाकार बासष्ट बहात्तर हा झाला तुमचा एकशे बारा गुणिले एकशे सात चा गुणाकार अकरा हजार आठशे बहात्तर, अकरा हजार आठशे बहात्तर हा काय झाला तुमचा गुणाकार झालेला आहे. ठीक आहे, समजला असेल. ठीक आहे, मला तुम्ही कमेंटमध्ये ह्या दोन प्रश्नांचं उत्तर द्यायचं आहे जे मी तुम्हाला देतोय. एकशे तेरा गुणिले एकशे सात. ठीक आहे, दुसरा एक प्रश्न आहे तो म्हणजे एकशे नऊ गुणिले एकशे सतरा याचा गुणाकार मला हे समजलं असेल तर याचा गुणाकार करून मला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. दुसऱ्या टाईप कडे जाऊया. दुसरा टाईप काय आहे बघा, जास्त वेळ नाहीये, ठीक आहे, जास्त वेळ घेणार नाही, एकदम तुमच्या खोपडीमध्ये एकदम फिट करून टाकेल आणि तुम्ही जिंदगीमध्ये कधी विसरणार नाहीये. ही जिम्मेदारी कोणाची असेल, माझी असेल. काय म्हणलं, शंभर पेक्षा कमी संख्या, शंभर पेक्षा कमी कमी संख्येचा गुणाकार कसा केला जातो, शंभर पेक्षा कमी संख्येचा गुणाकार कसा केला जातो. ठीक आहे, आता बघा आपल्याला शंभर पेक्षा कमी संख्या जर आपण घेतल्या म्हणजे दोन अंकीच असतील, काही केलं तरी पण काय असणार आहेत, दोन अंकीच असणार आहेत. ठीक आहे, मग जर आपण समजा असं घेतलं मी अठ्ठ्याण्णव गुणिले चौऱ्याण्णव घेतलं, अठ्ठ्याण्णव गुणिले चौऱ्याण्णव घेतलं, मग तुम्ही काय कराल यांचा गुणाकार, किंवा अजून एक याची ट्रिक आहे ती म्हणजे काय, एकक स्थान, तिरकस आणि ही तीन स्टेपनी हा पण सोडवता येतो किंवा आपल्या बेसिक पद्धतीने सोडवता येतो. हे सर्व ओके आहे, पण याला आपण अजून स्पीडने कसं सोडवू शकतो, आपल्याला काय करायचं आहे बघा, अठ्ठ्याण्णव गुणिले काय करायचं आहे, चौऱ्याण्णव करायचं आहे. ठीक आहे, मग बघा आता बघा आता जर प्रश्न बघितला तर हा शंभर पेक्षा दोन ने कमी आहे आणि हा शंभर पेक्षा सहा ने कमी आहे. बघा शंभर पेक्षा दोन ने कमी आहे आणि शंभर पेक्षा काय आहे, सहा ने कमी आहे. काय आहे, सहा ने कमी आहे. आलं लक्षात? मग आता बघा आपण जर बघितलं काय करायचं, बघा तुम्हाला काय सांगितलं होतं, तिरकस, याची बेरीज असेल तर बेरीज किंवा वजाबाकी, याची बेरीज असेल तर बेरीज किंवा वजाबाकी. मग बघा चौऱ्याण्णव मधून दोन गेले, किती राहिले, ब्याण्णव.
चौऱ्याण्णव मधून दोन गेले ब्याण्णव, किंवा अठ्ठ्याण्णव मधून सहा ब्याण्णवच राहिले. मग या दोघांचा गुणाकार साई सात साई दोन्ही बारा साई त्रिक अठरा हा आला तुमचा या दोघांचा गुणाकार. मला सांगा किती वेळ लागला गुणाकार करायला? ह्या पद्धतीने पण टाइम लागेल, ही पण ट्रिक बेस्ट आहे, पण या पद्धतीने पण त्या शंभरच्या जवळपास एखादी संख्या नसेल, ही ट्रिक कुठं लागू होते बघा, ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसऱ्या स्टेपमध्ये जर तुम्हाला असं दिलं असेल सत्त्याण्णव गुणिले चौऱ्याण्णव असं दिलं असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकताय. पण शंभरच्या जवळपास जर एखादी संख्या असेल, बघा परीक्षेला आपल्याला तेच प्रश्न विचारले जातात ज्याचा आपल्याला लवकर उत्तर येतील, म्हणून ह्या ज्या कन्सेप्ट आहेत याचा तुम्ही प्रॅक्टिस करताना वापर जर केला तर तुमच्या लक्षात राहतात. भरपूर जण विचारतात ट्रिक लक्षात राहत नाही, त्या ट्रिक आपण इम्प्लिमेंट करत नाही, त्याचा आपण वापर करत नाही, म्हणून ते आपल्या लक्षात राहत नाहीये. ठीक आहे, याचा गुणाकार किती येणार आहे ब्याण्णव अठरा, हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. अजून एक याच्यावर उदाहरण घेऊ, जसं आपल्याला दिलं समजा त्र्याण्णव गुणिले समजा सत्त्याण्णव दिलेला आहे, याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. मग मी काय सांगितलं होतं बघा, शंभर पेक्षा कितीने कमी आहे सातने, आणि शंभर पेक्षा कितीने कमी आहे तीनने. बघा हे सातने कमी आहे आणि ही कितीने आहे तीनने कमी आहे. बघा एक तर असं करा किंवा असं करा, वजा असेल तर वजा करा, प्लस असेल तर प्लस करा. बघा सत्त्याण्णव मधून सात गेले किती राहणार आहे नव्वदच राहणार आहे, किंवा त्र्याण्णव मधून तीन गेले किती राहणार आहे नव्वदच राहणार आहे. आणि मग या दोघांचा गुणाकार सात त्रिक एकवीस, नव्वद एकवीस हे का असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या टाईपवर मी, मी काय करतो तुम्हाला दोन प्रश्न देतो ज्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचंय. इमानदारीने प्रॅक्टिस करायची, शांत डोक्याने उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. बघा जर आपल्याला दिला असेल सत्त्याण्णव गुणिले एकोणनव्वद दिला असेल याचा गुणाकार काय, किंवा ब्याण्णव गुणिले आपल्याला हा ब्याण्णव गुणिले काय घ्या समजा सत्त्याण्णव घ्या, सत्त्याण्णव सत्त्याण्णव पेक्षा काय करा अठ्ठ्याण्णव घ्या. या दोघांचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आणि खरंच ट्रिक आवडली असेल तर तुम्ही तुम्हाला ट्रिक कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगत राहा. चालेल, आपण जाऊया तिसऱ्या टाईपकडे. काय तिसऱ्या टाईपकडे, तिसरी टाईप काय आहे त्यावर आपल्याला काय करायचे चर्चा करायची आहे. बघा थर्ड टाईप आहे ती म्हणजे एक मोठी आणि एक लहान. काय एक मोठी व एक लहान. ठीक आहे, जो तुमच्या एक्झामला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, जो तुमच्या एक्झामला प्रश्न विचारलेला आहे तुम्ही तोंडी उत्तर द्याल, त्याचं काय कराल तोंडी उत्तर देणार आहे. जसं बघा आपल्याला समजा असेल समजा आपल्याला मी प्रश्न घेतो एकशे चार गुणिले समजा मला करायचे अठ्ठ्याण्णव, ठीक आहे, याचा काय करायचंय गुणाकार. आता हा असता तर आपण काय केलं असतं, आपल्याला ट्रिक जर माहित नसती तर आपण काय केलं असतं, एकदा आठने सर्वांना गुणून घेतलं असतं, बरोबर आहे. इथं काहीतरी आपले संख्या आल्या असत्या, मग इथं एक घर सोडलं असतं, मग नऊने तिघांना गुणून केलं असतं आणि मग याचा काय केलं असतं आपण बेरीज केली असती. हा झाला बेसिक. पण आपल्याला याचा वापर करायचा का, याचा वापर करायचा नाहीये. ठीक आहे, मग बघा याला सोडवायचं कसं, आतापर्यंत आपण जे करत आलो तेच करायचे. बघा हे शंभर पेक्षा काय आहे, प्लस चार ने जास्त आहे आणि हा मायनस दोन आहे. काय आहे, मायनस दोन आहे. बघा हा शंभर पेक्षा चार ने जास्त आहे आणि हा शंभर पेक्षा काय आहे, दोन ने कमी आहे. हा शंभर शंभर व्हायला दोन काय आहेत, कमी आहेत. ठीक आहे, मग आता काय करायचं बघा, याच्यामध्ये फक्त एक गोष्ट वाढते ती म्हणजे काय, एक तर याच्यामध्ये हे मायनस करा किंवा याच्यामध्ये हे प्लस करा. बघा एकशे चार मधून दोन वजा केलं एकशे दोन राहिलं, किंवा अठ्ठ्याण्णव मध्ये चार प्लस केलं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे एक एकशे दोन, किती होतात एकशे दोनच होतात. किती होतात एकशे दोनच होतात, बरोबर आहे का. इकडून गेलो किंवा इकडून गेलो किती राहणार आहेत, एकशे दोनच राहणार आहेत. पण इथं फक्त आपल्याला एक स्टेप वाढते ती लक्षात घ्या. कसं करायचं, काय करायचं, या दोघांचा आधी गुणाकार करायचा. किती झाले, आठ झाले. किती झाले, आठ झाले. पहिली स्टेप पहिली स्टेप ही काय करायची, ह्या शंभर मधून हे आठ वजा करायचं, किती आलं रे, ब्याण्णव आलं. बघा आतापर्यंत एक लहान एक मोठी असेल तर ही ट्रिक कोणी दिली नसेल. काय करायचं, आधी या दोघांचा गुणाकार करायचा. काय करायचं, गुणाकार करायचा, बरोबर आहे. काय करायचा, गुणाकार करायचा आणि मग जो काही गुणाकार येईल तो शंभर मधून वजा करायचा. तो शंभर मधून वजा केला तर जी काही वजाबाकी येईल ती इथं लिहा, समजलं. दुसरं, एक तर हे वजा असेल तर वजा करा, बेरीज असेल तर बेरीज करा. वजा केलं किंवा बेरीज केली तरी पण किती भेटणार आहेत, एकशे दोनच भेटणार आहेत. किती भेटणार आहेत, एकशे दोन. आणि जो काही बेरीज वजाबाकी कराल त्यामधून एक वजा करा, किती आला एकशे एक, ते एकशे एक इथं ठेवून द्या. हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर दहा एकशे ब्याण्णव. हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर दहा एकशे ब्याण्णव. आणि तुमच्या एक्झामला आलेला हा प्रश्न आता हा पण सोडून देतो, त्यानंतर तुम्हाला काही प्रश्न देतो. बघा तुमच्या आत्ताच्या एक्झामला आलेला प्रश्न काय दिलेला आहे, एकशे पाच गुणिले काय करायचं आहे पंच्याण्णव, बरोबर आहे. एकशे पाच गुणिले काय करायचे पंच्याण्णव. बघा हे प्लस पाच आहे आणि हे मायनस पाच आहे. मी काय सांगितलं, या दोघांचा गुणाकार करा, पाचा पाचा पंचवीस. फर्स्ट स्टेप सांगतो, शंभर मधून पंचवीस वजा करा, राहिलं किती पंच्याहत्तर. आता तुम्हाला सोडवायची गरज आहे का, बघा दोन पर्याय निघून गेले, शेवटी पंच्याहत्तर असणारे हेच आहेत. आता बघा पंच्याहत्तर राहिलं, मग आता मला सांगा एकशे पाच मधून पाच वजा केले तर शंभरच राहणार आहे, किंवा पंच्याण्णव मध्ये पाच वजा केले काय राहिले शंभरच राहणार आहेत. मग मला सांगा दुसरी स्टेप, शंभर मधून एक वजा करा, किती राहिले नव्याण्णव. मग सरळ हेच उत्तर आलं नव्याण्णव पंच्याहत्तर. मला सांगा मित्रांनो इमानदारीने तुम्हाला किती वेळ लागला?
आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. आलं? ठीक आहे. बघा, तुम्हाला काही प्रश्न देतो, याचं मला उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाकायचं आहे, बरोबर आहे. बघा, एकशे सात गुणिले मला करायचे सत्त्याण्णव आणि एकशे एक गुणिले मला करायचे समजा पंच्याण्णव, या दोघांचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे. ही होती तुमची आजची जबरदस्त ट्रिक. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तुमचं कुटुंब आहे, तुम्हाला मोठं करायचं आहे. जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल, कोर्स वगैरे माहिती पाहिजे असेल तर double seven three eight triple seven three double six या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकताय. वंदे मातरम.